जिव्हेश्वर जय जिव्हेश्वर, जिव्हेश्वर जय जिव्हेश्वर, जय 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 जिव्हेश्वर, जिव्हेश्वर जय जिव्हेश्वर, जय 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 जिव्हेश्वर, जिव्हेश्वर जय जिव्हेश्वर, जय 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 जिव्हेश्वर, जय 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 जिव्हेश्वर, जय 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 जिव्हेश्वर. आजच्या विरहिणीसाठी आपण श्री ज्ञानेश्वर स्तोत्राचा दुसरा भाग घेणार आहोत. स्तोत्र मोठे असल्याने त्याचे तीन भाग करून ते एक एक विरहिणीसाठी घेत आहोत. श्री ज्ञानेश्वर स्तोत्र. नमो ज्ञानिया तू महाश्रेष्ठ संत, नमस्कार माझा तुम्हा ज्ञानदेवा. अजाणा तरुचेची ऐश्वर्य फार, अशा कल्पवृक्षासी थारा समोर. सिद्धेश्वरा सन्मुखवास व्हावा, नमस्कार माझा तुम्हा ज्ञानदेवा. महाद्वारी सौवर्ण अश्वत्थ डोले, सेवा सुपुत्रासी देईच बोले. अशा वैभवा योग्य तो पूर्ण व्हावा, नमस्कार माझा तुम्हा ज्ञानदेवा. समाधी नव्हे पाही साक्षात सुदेव, दिसे त्यांसी ऐसा जयाचे सुदैव. समर्पितयाला उपचार सर्व, नमो संतवर्या तुम्हा ज्ञानदेवा. ज्ञानेश विष्णूची साक्षात पहावा, आळंदी वैकुंठ की भाव ठेवा. श्री पंढरी तुल्य महिमाची गावा, नमस्कार माझा तुम्हा ज्ञानदेवा. महोदार तू घातलीसे गवांदी, भक्ता सुभक्तांची मोक्षाची आदी. तिथे वैष्णवांची मिल मिनलीच मांदी, नमो ज्ञानराया अनंता अनादी. सर्वेश्वराचे स्वयंभूची स्थान, मनोनी तदाज्ञाची देवा प्रमाण. वसायेथ सांभाळित ज्ञानदेवा, परब्रह्म सांगे नमो त्या सुदेवा. शंकर प्रभूतो निवृत्तीच झाला, भगवान विष्णूची ज्ञानेश बनला. सोपान ब्रह्माची मुक्ता माया, अशा सगुण ब्रह्मा नमो शिरपाया. चांगदेव पासष्टी चांग्यासी सांगे, इतरा सुभक्ता हरिपाठ जागे. अभंगावली योग ज्ञानासी ठेवा, नमो संतवर्या नमो ज्ञानदेवा. आळंदी क्षेत्री प्रतिव्यक्ती देव, उपतिष्ठती जेथ देवाधिदेव. सदा वा सुपर्वीच भेटी सजावे, नमो ज्ञानराया नमो भक्तिभावे. ज्ञानेश्वरांनी सहनाम देवा, तीर्थाटने केली सुभक्तिभावा. द्वारका प्रभासासी अनेक क्षेत्रे, पाहून केलीच पवित्र गात्रे. बिकानेर प्रांती कोलादगीत्या, ग्रामी जला काढिती अश्वशक्ता. नामा करी विठ्ठल प्रेम धावा, ज्ञानेश दावी की योग प्रभावा. दोघेही ज्ञानची सुभक्त होते, परंतु ज्ञानेश योगी हि ज्ञाते. भक्तद्वयांचा आशीर्वाद घ्यावा. नमस्कार माझा तुम्हा ज्ञानदेवा. नमो ज्ञानिया तू महाश्रेष्ठ संता. नमस्कार माझा तुम्हा ज्ञानदेवा. नमस्कार माझा तुम्हा ज्ञानदेवा. नमस्कार माझा तुम्हा ज्ञानदेवा. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी. नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरासी. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा. गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. पुंडलीकवरदे हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु श्रीमंत बाबा महाराज की जय. शिवशंभू सुत पार्वती पुत्र जिव्हेश्वर भगवान की जय. <clears throat> वारीला जाताना भेटीची आस घेऊन गेले होते आणि पंढरपूरहून परत आळंदीला येताना भेटीचा आनंद मनातून हृदयातून भरभरून ओथंबून वाहेपर्यंत सोबत घेऊन आले आहेत. परंतु परंतु माऊली आळंदीत पोहोचण्याआधीच माऊलींच्या विठ्ठल भेटीची बातमी, माऊलींच्या भक्तिप्रेमाच्या त्या पहिल्या वहिल्या भेटीची ती आनंद वार्ता वाऱ्याच्या वेगाने जणू माऊलींच्या आधीच आळंदीमध्ये येऊन पोहोचली होती बरं का. इकडे आळंदीला आल्यावरती इंद्रायणी, त्यातले ते खळखळ खळखळ वाहणारे पाणी, तो घाट, आजूबाजूची झाडे झुडपे, पशु पक्षी, सर्व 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 निसर्गच माऊलींना जणू आनंदाने नाचत बागडत स्वच्छंद विहार करत असल्याचे जाणवून आले. खळखळ वाहणारे पाणी जणू गालातल्या गालात हसून लाजून खुदखुदू करत होते. घाटावर स्नानाला आलेले भाविक जणू एकमेकांना माऊलीच्या विठ्ठल भेटीचे गूज हलक्या कानात हलक्या आवाजात सांगत होते.
अजून आजूबाजूची झाडे आणि झुडपे वाऱ्याच्या अलवार झुळकीमुळे जणू त्या पाना पानांच्या फुला फुलांच्या कानांमध्ये गुदगुली करत आहे आणि एकमेकांना सांगत आहे. त्या गुदगुलीने त्या लतावेली डोलून डोलून लाजून मुरडून चूर चूर होत आहेत. त्यातच पशुपक्ष्यांची, लहान लहान भ्रमर पामरांचीही आणखी भर पडत आहे. जणू जणू पक्षी भ्रमरही फांदीवर बसून फुलांच्या कानी लागून त्या लतावेलींना माऊलींचे गुज विचारत आहेत, सांगत आहेत. ते गुज कळल्याने सुखावून मोहरून बहरून जाऊन पुन्हा चिवचिवाट चिवचिवाट करत आनंदाने आसमंतात मुक्त संचार करत स्वैर बागडत आहे. हा सर्व नयनरम्य सोहळा पाहत पाहत माऊली आळंदीतल्या घरी आले. पांडुरंगाच्या गोड आठवणींच्या कुशीत सुखाने झोपी गेले. खरं सांगू का अहो, ती इंद्रायणी, त्यातले ते खळखळ खळखळ वाहणारे पाणी, ते भाविक वारकरी, किलबिल करणारे पक्षी, लता वेली, सर्व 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 रोजच आहेत हो. असं कधी झालंय का की हे सर्व काल नव्हते आणि आज इथे सर्वजण हजर झाले आहेत? नाही ना. परंतु या सर्वातले ते माधुर्य घेण्याची वृत्ती, ती दृष्टी, ती समज, ती आवड जेव्हा ज्या क्षणी आपल्यात उपजते, उमलते ना, तेव्हा आपल्याला या सर्वाची गोडी लागते, गोडी वाटते. त्याचे प्रेम समजण्याची, उपभोगण्याची ही जी आवड आहे ना, ती विरहिणी आहे. सर्वांमध्ये त्याची चाहूल लागते ना, ती विरहिणी. दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी लवकर उठून घराबाहेर माऊली अंगणात आले. सुखानंदाच्या लहरी अद्यापही माऊलींना सुस्नात करतच होत्या. माऊलींच्या लहानपणी अंगणात आई वडिलांनी लावलेले इवलेसे रोप आता मोठा वेल बनून गगनी भिडला होता. आ मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, फुले वेचिताची बहरू कळियांसी आला, मोगरा फुलला, मोगरा फुलला. इवलेसे रोप लावियले द्वारी. इवलेसे रोप लावियले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी. मोगरा फुलला, मोगरा फुलला. फुले वेचिताची बहरू कळियासी आला, मोगरा फुलला, मोगरा फुलला. मनाची गुंती गुंफियला शेला, मनाची गुंती गुंफियला शेला. बाप रखुमा देवीवरू विठ्ठले अर्पिला, मोगरा फुलला, मोगरा फुलला. फुले वेचिताची बहरू कळियासी आला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला. माऊली महावैष्णव संत ज्ञानेश्वर महाराज आणि आपल्या या आनंदाने हुरळून गेलेल्या, लाजेने थिजून गेलेल्या आणि प्रेमाने बहरून गेलेल्या विरहिणीतून आपल्या मनीची अवस्था प्रकट करत आहेत. आता तुम्ही म्हणाल, आनंदाने हुरळून गेलेली विरहिणी हा काय प्रकार आहे? विरहिणी म्हणजे विरहाची अवस्था, विरहिणी म्हणजे तळमळ, विरहिणी म्हणजे तडफड, विरहिणी म्हणजे काकुळता, विरहिणी म्हणजे व्याकुळता. मग आनंदाने हुरळून गेलेली विरहिणी म्हणजे नेमके काय आहे आणि काय कसे असते? अगदी बरोबर आहे, विरहिणी आणि तीही आनंदाने हुरळून गेलेली कसं शक्य आहे? विरह विरहाची सुरुवात हीच मुळी आनंदातून सुरू होते. सुरुवातीला मिळालेला आनंद हा टेस्ट करण्यापुरताच असतो, चाखण्यापुरता असतो. एकदा का त्याची आवीट गोळी गोडी कळली की मग मग त्याची चटक लागते आणि त्यानंतर त्यानंतर का त्यात बाधा आली की तिथून पुढे सुरू होतो तो विरह.
म्हणून माऊलींच्या सुरुवातीच्या विरहिण्यांमध्ये विरह दिसून येत नाही. इंग्रजी भाषेमध्ये शब्दाच्या सुरुवातीला येणारे पी, के, सी असे शब्द कधीकधी सायलेंट असतात. म्हणजे पी या अक्षराने सुरू होणारा न्यूमॅटिक हा शब्द म्हणताना त्याला फक्त न्यूमॅटिक असे म्हणतात. वास्तविक पाहता त्याचे spelling P N E U M A T I C असे आहे. म्हणजे पीवरून सुरू होते तरीही त्याला फक्त बोलताना आपण न्यूमॅटिक असेच म्हणतो. के या अक्षराने सुरू होणारा नॉलेज हा शब्द म्हणताना फक्त आपण नॉलेजच म्हणतो. वास्तविक पाहता त्याची सुरुवात के एन डब्ल्यू अशी आहे. नाईट नाईट म्हणताना K N I G H T, परंतु आपण फक्त नाईट असे म्हणतो. सी एचने सुरू होणारा शब्द केमिकल, वास्तविक पाहता त्याचे spelling C H E M I C A L असे आहे. सी एच मात्र आपण सायलेंटमध्ये उच्चारतो. सायकॉलॉजी हा शब्द पीने सुरू होतो, मात्र आपण पी सायलेंट बोलतो आणि नुसतं सायकॉलॉजीच म्हणतो. तसे तर माऊलींच्या या सुरुवातीच्या विरहिण्यांमधील विरह हा देखील सायलेंटच आहे. म्हणजे या सुरुवातीच्या विरहिण्यांमध्ये विरह तर आहे, त्या विरहाची सुरुवात, विरहाचा जन्म जरी येथून झाला असला तरी तो विरह येथे प्रत्यक्षात दिसून येत नाही. जसा सुरुवातीला मातीमध्ये बीजांकुर दडलेला असतो, मात्र जमिनीच्या वर डोकावू लागल्यावर सूर्याला त्याचे दर्शन होते. मग सूर्यकिरणांपासून हळूहळू त्याची वाढ होऊ लागते. नियतीलाही जेव्हा माऊलींचा विरह दिसला, तिनेही मग त्या विरहाचा मनमुराद आनंद उपभोगला. माऊलींना तिने मनसोक्त तळमळवले, तडफडवले. त्या तप्त आगीत तावून सुलाखून निघाल्यावर मग कुठे अनंत काळाने, अनंत व्याकुळतेने माऊलींना पांडुरंगाशी ऐक्य साधायला मिळाले. ऐक्यानंदाचा आनंद एवढा सहजासहजी मिळत नसतो, परंतु जेवढा अवघड तेवढी गोडी जास्त, तेवढेच समाधान मोठे. तीच माऊलींची तळमळ, तो माऊलींचा प्रवास आपण या विरहिणी मालिकेतून अनुभवायचा आहे. मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला. फुले वेचिताची बहरू कळियासी आला, मोगरा फुलला, मोगरा फुलला. भावना कळायला मन लागते, वेदना कळायला जाणीव लागते, माणूस कळायला माणुसकी लागते आणि देव कळायला श्रद्धा लागते. नाचत बागडत अभंग गात टाळांचा आणि पावलांचा ठेका धरत पंढरीच्या यात्रेला गेले. विटेवर उभा आणि कटेवर कर ठेवलेल्या पांडुरंगाचे सुंदर गोंडस रूप दिसले. ते डोळा भरून पाहिले. कोणी संत त्याला सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटेवरी ठेवूनिया असे म्हणतात, नाहीतर कोणी रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजणी म्हणून संबोधतात. देव तोच, संत वेगवेगळे, भाव तोच, भावना वेगवेगळ्या, आशय तोच, शब्द वेगवेगळे, परमानंद तोच, पर्वणी वेगवेगळी आणि विरह तोच, परंतु विरहिणी वेगवेगळी. माऊलींची नजर त्याच्या नजरेला भिडली, मनाला त्याची आवड जडली, नजरेतील भावना हृदयांना भिडल्या, जीवाला शिवाची गोडी जडली. विरहिण्या जरी माऊलींनी समाधी घेण्याच्या आधीच्या काळात केल्या असल्या तरी माऊलींची व पांडुरंगाची पहिली भेट खूप आधीच झालेली होती बरं. तसे तर उपजताच ज्ञानी हे वर्म जाणोनी आले लोटांगणी चांगदेव. चांगदेवांनी जाणले, परंतु त्यापूर्वी जनमानसात ही चारही भावंडे हीन दीन तुच्छ संन्यासाची पोरे अशीच होती ना. जगाला भान नव्हतं की आपण किती खालच्या थराची वागणूक देतोय, पण पण माऊलींना पक्क ध्यान होतं की जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती. माऊलींची हीच अनुभूती आपण पुढील भागात अनुभवणार आहोत. तेव्हा या पुढचा भाग नक्की अनुभवा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. यातला आपणास खास आवडलेला विषय कमेंट करून अवश्य कळवा. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, सद्गुरु श्रीमंत बाबा महाराज की जय, शिवशंभू सुत पार्वती पुत्र जिव्हेश्वर भगवान की जय, सर्व भाविक भक्तांना या साळी बांधवाचा जय जुवेश्वर. सद्गुरू श्रीमंत बाबा महाराज सातारकर यांच्या शिष्याचा हरिहरी.